News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मातंग समाज आक्रमक, विक्रम राठोड अटकेत नाहीत म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा. मिरवणुकीतलं गाणं आणि त्यावरून पेटलेलं शहर. काल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात मिरवणूक काढण्यात आली. पण मिरवणूक डीजेवर गाणं वाजवले होते आणि इथूनच सुरू झाली वादाची ठिणगी. शिवसेना युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड यांनी या गाण्याला विरोध करत गोंधळ घातल्याचा आरोप झालाय. या प्रकारानंतर काल रात्रीच राठोड यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण अजूनही त्यांना अटक नाही. आणि याच निषेधार्थ आज सकल मातंग समाज आक्रमक होत थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा येऊन धडकला. गेटवरच घोषणांचा भडीमार सुरू झाला. गुन्हा दाखल झाला मग अटक कधी? पोलिसांची झोपमोड करा, न्याय मिळालाच पाहिजे. मोर्चा इतका तीव्र होता की खुद्द अपर पोलीस अधीक्षक कलुबर्मे यांनी हस्तक्षेप करून शिष्टमंडळाला पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या भेटीस नेले. घारगे यांनी आश्वासन दिलं, कायदेशीर चौकशी पूर्ण करून योग्य ती कारवाई केली जाईल. पण समाजाचे एकच म्हणणे, गुन्हा सर्वसामान्यांवर लागतो तेव्हा झटपट अटक होते, मग राठोड यांना सूट का?
तर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना चि- नेता चितळे रोड येथील नेता सुभाष चौकामध्ये काही जातीवादी हिंसक असा चक्र विक्रम राठोड आहे याने या ठिकाणी मिरवणूक बंद पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला व आमच्या सहकारी मित्राला या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करून त्यां- त्यांना द दमबाजी केलेली आहे. याच्या निष- निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज एस पी साहेबांना भेटलो व एस पी साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांनी त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला त्वरित अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही सकल मातंग समाजातर्फे निवेदन दिलेले आहे.
रोडचा कोण तो हरामखोर विक्रम राठोड आहे, त्यांनी आमचा बाप असणारे, आज मातंग समाजाची अस्मिता असणारा, मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती त्यांनी अडवली आणि तिथल्या काही तरुणांना मारहाण केली. ठीक आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, चूक कोणाची कोणाची नाही मला माहित नाही, परंतु विक्रम राठोड आपल्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास अगोदर समजून घ्या. तुमचे वडील अनिल राठोड या नगर शहराला दारू, मटका, जुगार सगळे व्यवसाय अनिल राठोडनी शिकवलेले आहेत. या नगर शहरातल्या दोन नंबर धंद्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल राठोडकडे पाहिल्या जात होतं, तरी या भोळ्या भाबड्या जनतेने तीस वर्षापासून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि तसं तर आमचा बाप हा तसा नाहीये, आमचा बाप हा महापुरुष आहे. अण्णाभाऊ साठेजी त्यांची कल्पना होऊ शकत नाही. आणि तुझ्यासारख्या बापाला जर आमच्या नगर शहरातली जनता जर स्वीकारते तर या अशा ऐतिहासिक असणाऱ्या महापुरुषाला, सकल मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती तू बंद पडली. हरामखोर, तुझा हा जो प्रकार केलेला आहे तो खूप निंदनीय आहे. आणि म्हणून आता एस पी साहेबाला आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेलो आहे आणि आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की चितळे रोडवरून जाताना मातंग समाज हा सोडून द्या, अण्णाभाऊ साठेची जयंती हा विषय बाजूला ठेवा, परंतु कुठल्याही महापुरुषाची जयंती ज्यावेळेस चितोळे रोड चितोळे रोडून जाते, सामाजिक कार्यक्रम ज्यावेळेस तिथून उत्सव त्यावेळेस त्या ठिकाणी चितोळे रोडून जातो, त्यावेळेस हे विक्रम राठोड हे गुंड प्रवृत्तीचा असणारा, जातीवादी असणारा विक्रम राठोड याचं टोळकं त्या रस्त्यावर थांबतं आणि आया बहिणीची छेडछाड करण्याचं काम या विक्रम राठोडचं टोळकं करतंय. आणि म्हणून आम्ही एस पी साहेबांना सांगितलंय की ज्यावेळेस सामाजिक उपक्रम उपक्रम हे चितळे रोडून जात असताना दोन दिवस अगोदर त्याला कल्पना द्यायची आणि त्याला दोन दिवस जोपर्यंत उत्सव साजरा होत नाही <coughs> तोपर्यंत त्याला तिथून तडीपार करावं अशी मागणी आमची आहे. आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून सकल मातंग समाजाच्या वतीने आमची अशी विनंती आहे <coughs> की लवकरात लवकर विक्रम राठोड आणि त्याच्या टोळक्यांना अटक करावी, एवढी आमची मागणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.